नक्कीच आपण पाहतोय की meenatai thackeray स्मृतीस्थळाजवळ लाल रंग फासलेला आहे, अज्ञातांकडनं हा फासला गेलेला आहे. मात्र त्या ठिकाणी परिसरामध्ये तणावपूर्ण शांतता असल्याचंही पाहायला मिळत आहे. संपूर्ण शिवसैनिकांमध्ये तीव्र संताप दिसून येतोय आणि सगळा परिसर जो आहे स्मारकाचा त्या ठिकाणी एक प्रकारची गूढ शांतता सुद्धा पाहायला मिळते. meenatai thackeray यांच्या स्मृतीस्थळाला हा लाल रंग फासल्यामुळेच या परिसरामध्ये तणावपूर्ण शांतता असल्याचं पाहायला मिळत आहे. आत्ताच्या क्षणाची मोठी बातमी आहे आणि त्याच्यामुळे शिवसैनिकांमध्ये तीव्र संताप आहे. आपल्यासोबत गिरीश कांबळे पुन्हा जोडले गेलेले आहेत. गिरीश, या ठिकाणी meenatai thackeray स्मृतीस्थळाजवळ लाल रंग फासलेला आहे, नेमका कोणाकडनं फासलेला आहे, कारण काय आहे कळू शकतंय का?
स्वर्गीय meenatai thackeray यांचा जो पुतळा आहे छत्रपती शिवाजी पार्क मैदान आहे ते यावर अज्ञाताने लाल रंग केला आहे. यामुळे त्या पार्क परिसरात तणावाचं वातावरण, मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त आहे. पोलिसांकडून सुरू आहे. सध्या पोलिसांकडून जी प्रतिक्रिया आली त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की ठाकरे गटाकडून तक्रार आली तर गुन्हा दाखल करून घेऊ, अन्यथा पोलीस स्वतःहून गुन्हा दाखल करणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आता सध्या त्या ठिकाणी खासदार अनिल देसाई याशिवाय शाखा प्रमुख असतील, शिवसेनेचे पदाधिकारी असतील ते त्या ठिकाणी पोहोचले आहेत. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. खरं तर मीनाताई मासाहेब आहेत तर ठाकरेंच्या शिवसैनिकांच्या अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आहे, आदरणीय राहिले आहेत. त्यामुळे संवेदनशील असा हा विषय असल्यामुळे सध्या तिकडे तणावाचं वातावरण, त्यामुळे मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त आहे. नेमकं कोणी या ठिकाणी हा रंग लावला हे देखील याचा तपास हा काही वेळात सुरू होईल. मात्र त्यामुळे हे जाणीवपूर्वक कोणी केलंय का किंवा माथेपुरीने केलंय का याबाबत कोणताही उलगडा झालेला नाही. त्यामुळे आता याचा चौकशी ठाकरे गट स्वतःहून याबाबत तक्रार शिवाजी पोलीस ठाण्यात हे देखील पाहावं लागेल. मात्र सध्या त्या ठिकाणी पुतळ्यावरील रंग आहे तो काढण्याचा प्रयत्न आता सध्या सुरू आहे.
नक्कीच गिरीश, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. आपण पाहू शकतोय की मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्याला लाल रंग फासलेला आहे आणि त्याच्यामुळे शिवसैनिकांमध्ये संताप व्यक्त केला जातोय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.